स्वस्तात स्वस्त मस्त घरी बनवून मनसोक्त खाण्याचा आनंद घ्या. जास्त वेळही लागत नाही आणि चवीला पण मार्केटपेक्षाही भारी होतात. तरी व्हेज पनीर तवा बर्गर बनवण्यासाठी लागणारे साहित्य: बर्गर पाव दोन, बारीक कट केलेली शिमला मिरची अर्धी वाटी, बारीक कट केलेला कांदा अर्धी वाटी, मिरची दोन, बारीक कट केलेला टमॅटो एक, कांदा पात अर्धी वाटी, पनीर एकशे पंचवीस ग्रॅम. मी इथे लोखंडाच्या तव्याचा वापर केला आहे, कारण लोखंडाच्या तव्यावर केलेल्या भाजीचा स्मेल खूप छान येतो आणि चवही छान लागते. तुम्ही कोणताही वापरला तरी चालेल. तव्यामध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचं. तेल तापले की त्यात चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या, बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा एक मिनिट परतून घ्यायचा. आमच्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता त्यामध्ये बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या, थोडं परतून घ्यायचं. अर्धी वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची, मिरचीसुद्धा थोडी परतून घ्यायची. नंतर बारीक चिरलेला टमॅटो घालायचा, तो सुद्धा थोडा परतून घ्यायचा. आता यामध्ये सर्व सॉस घालून घ्यायचे आहेत. एक चमचा टमॅटो सॉस, एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा शेजवान चटणी. आपण सॉस व चटणी घातलेली आहे ती या मिश्रणामध्ये चांगली मिक्स करून घ्यायचं व नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण कमी घालायचं आहे, कारण आपण इथे सर्व सॉस चीज वापरले आहेत. बारीक कट करून घेतलेले पनीरचे तुकडे घालायचे, ते सुद्धा थोडं परतून घ्यायचं. थोडीशी कांदापात टाकून ते पण थोडंसं परतून घ्यायचं आणि नंतर वरून एक क्यूब चीज खिसायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं.
आता गॅस बंद करायचा. तयार झाली आहे बर्गरमध्ये भरण्यासाठी पनीर तवा भाजी. आता ही पनीरची भाजी प्लेटमध्ये काढून घ्यायची. मी इथे बर्गर गरम करून घेण्यासाठी डोशाचा तवा वापरलेला आहे. तवा गॅसवर ठेवून गॅस चालू करायचा. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. तवा थोडा गरम झाल्यानंतर अशा प्रकारे तव्यावर बटर लावून घ्यायचं आणि हे बर्गरचे पाव हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. बर्गरचे पाव कट केलेले आहेत. जर कट केलेले नसतील तर मधून कट करून घ्या. दोन्ही बाजूंनी हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. जास्त भाजायचे नाहीत कारण पाव कडक होतात. बर्गरसाठी लागणारे पाव अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी गरम करून घेतलेला आहे. आता हे पाव काढून घेऊयात. आपण बर्गरसाठी लागणारी भाजी तयार करून घेतलेली आहे व बर्गरचे पावसुद्धा गरम करून घेतलेले आहेत. आता आपल्याला बर्गर तयार करायचा आहे. त्यासाठी मी इथे प्रथम बर्गरचा खालचा भाग घेतलेला आहे. खालच्या बाजूच्या पावावर अशा पद्धतीने चमच्याने तयार केलेली भाजी घालून घेऊया. आता त्यावर मेयोनीज घालायचं. मेयोनीज चमच्याने सर्व बाजूनी पसरवून घ्यायचं. नंतर त्यावर कांद्याचे काप ठेवायचे, तसेच टोमॅटोचे कापसुद्धा ठेवायचे. सर्वात शेवटी आता चीजचे स्लाइस ठेवायचे आणि वरून बर्गरचा कट केलेला पाव ठेवायचा. अशा पद्धतीने बर्गर मस्त भरून झालेला आहे. बर्गर भरून झाल्यानंतर परत आपल्याला तव्यावर बर्गर दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे. परत तव्यावर थोडं बटर टाकून घ्यायचं.
आणि भरून घेतलेले आपले बर्गर ठेवून दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं. तयार झाले आहेत पनीर तवा बर्गर. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. अशा पद्धतीने तवा पनीर बर्गर बनवायला जास्त वेळ लागत नाही, तरी तुम्ही पण असे टेस्टी बर्गर तयार करून त्याचा आनंद घ्या व माझी ही तवा पनीर बर्गरची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व शेअर करा व न विसरता कमेंट करा.